नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांची वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता संदर्भात मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. यामुळे कर्मचाऱ्याच्या आर्थिक जीवनमानात बदल होणार असून त्यांना महागाईसोबत लढताना आर्थिक अडचणींना समोर जावे लागणार नाही. सरकारने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी दिली आहे. पश्चिम बंगाल सरकार देशात पहिली अशी सरकार ठरली आहे ज्यांनी या आर्थिक वर्षात आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांना चार टक्के महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा केली आहे. यामुळे आता शासकीय कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात वाढ होईल. वाढत्या महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय दिलासादायक ठरणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या मध्यात महागाई भत्ता वाढ जारी करण्यात आली आहे. सध्या सर्वच राज्यातील शासकीय कर्मचारी आठवा वेतन आयोग लागू होण्यापूर्वी आपल्या महागाई भत्त्यात केव्हा वाढ होते याची आतुरतेने वाट पाहत आहे. पश्चिम बंगालमधील कर्मचाऱ्यांची आता ही प्रतीक्षा संपली आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्याची वाढ जाहीर करण्यात आली आहे. आता महाराष्ट्रातील कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचारीही आपल्या महागाई भत्ता वाढीची वाट पाहत आहे. केंद्राने शासकीय कर्मचाऱ्यांना इन्कम टॅक्समध्ये सूट देण्याची घोषणा केली आहे. पश्चिम बंगालचे अर्थमंत्री यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसाठी या चार टक्के महागाई भत्ता वाढीची घोषणा केलेली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना महागाईच्या काळात दिलासा मिळणार आहे. विशेष म्हणजे यावर्षीच्या केंद्रीय अर्थसंकल्पात सरकारने शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या इन्कम टॅक्समध्ये सूट देण्याची घोषणा केली होती. यामुळे आधीच कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला. आता सर्व राज्य राज्य शासकीय कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता जर वाढला तर सरकारकडून एकाच वर्षात कर्मचाऱ्यांना दुहेरी पद्धतीने लाभ मिळू शकणार आहे. छप्पन टक्क्यापर्यंत जाणार महागाई भत्ता. सध्या केंद्र सरकारकडे ऑल इंडिया कन्झ्युमर प्राइस इंडेक्सचे नोव्हेंबर चोवीस पर्यंतचे महागाई भत्ता संदर्भात आकडे आलेले आहे. तोपर्यंत महागाई दरात झिरो पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकी वाढ झाली आहे. पुढील वाढीमुळे आता कर्मचाऱ्यांचे पंचावन्न पॉईंट पाच वरून थेट छप्पन टक्के होईल. कर्मचाऱ्यांसाठी नवीन डी ए एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पूर्वी लक्षी प्रभावाने लागू केला जाऊ शकतो. धन्यवाद.